नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही नक्कीच मस्त आणि स्वस्त असणार. तर मी आहे नेहा शेरे आणि मी एकदा परत घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shere Family Vlog. तर आज काय स्पेशल स्पेशल असं काही नाही, फक्त दीपाली आणि विनयाला जेवायला बोलवलेलं आहे घरी आज. तर मी त्यांच्यासाठी बनवत आहे नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये बनवत आहे मी चिकन. तर अर्धी तयारी तर ऑलमोस्ट झालेली आहे, तुम्हाला दाखवतेच मी. तर चपात्या झालेल्या आहेत इथे डन. इथे मसाला भाजून झालेला आहे, कुकरमध्ये भात होत आहे. फक्त चिकन आणायचं आहे आणि मसाला रेडी करायचा आहे. तर मसाला आता मी लगेच रेडी करणार आहे आणि चिकन आणल्यावर चिकन बनवणार आहे मी. आमच्याकडे केळवण वगैरे असं काही पद्धत नसते, मराठी लोकांमध्ये वगैरे करतात. तर मला पण आवडलं असतं करायला, पण थोडं घर छोटं आहे त्याच्यामुळे मी एवढं काही करू शकत नाही. पण माझ्यातर्फे जे काही होईल मी ते करण्याचा प्रयत्नच करत आहे. तर त्यांना नॉनव्हेज आवडतं तसंही, म्हणून मी त्यांच्यासाठी आज बनवत आहे चिकन. तर आता करणार आहे मी मसाला. मसाल्यासाठी घेतलेले आहेत मी तीन कांदे, अर्धा टोमॅटो तो पण भाजून घेतलेला आहे, आणि हे आहे खोबरं. खोबरं मी जास्त क्वांटिटीमध्ये नाही घेतलेलं आहे. मला पण असं काही मसाल्यामध्ये खूप आवडत नाही खोबरं, कारण त्याच्यामुळे ना ऑलरेडीच मसाला काळा असतो, त्याच्यामुळे जळजळ होते खाल्ल्यानंतर. तर कमी प्रमाणातच घेत आहे मी. याच्यात टाकणार आहे आलं आणि लसूण नाही आहे माझ्याकडे, लसूण संपलेला आहे. तर मी लसणाची पेस्ट घेऊन येणार आहे विकत. ओवीला शाळेत घ्यायला जाईल तेव्हा चिकन आणि बाकीचं जे काही सामान आहे ते मी विकत घेऊन येणार आहे. तर इथे आता शिट्टी होत आहे कुकरची. आणि आणखी एक वस्तू म्हणजे म्हणजे याच्यात मी टाकणार आहे कोथिंबीर. तर ही बघा कोथिंबीर ही मी धुवून घेतलेली आहे स्वच्छ पाण्याने. तर ही याच्यात टाकणार आहे आपण.
तर अशा प्रकारे काळा मसाला झालेला आहे रेडी. इथे चिकन होत आहे बघा बॉईल. तर बघा मित्रांनो, आपली कढईचा खूप इश्यू असतो लेडीजला. कढई ना हे बघा अशी तेलकट होऊन जाते, मधून अशी पाळी वगैरे पडून जाते. तर काय करायचं, ही कढई साफ कशी करायची? तर एक पॉलिश पेपर भेटतो हार्डवेअरच्या दुकानात, माहीतच असेल सगळ्यांना, तर मी दाखवून देते. हा बघा, हा पॉलिश पेपर असतो, त्याचा मी एवढासाच पोर्शन कट केलेला आहे, हा बघा. आणि याच्याने आपण कढई साफ करूया, तर रिझल्ट तुम्हाला लगेच दिसेल. तर हे बघा, हे जे तेलाचे पडलेले डाग आहेत, तर थोडंसं पाणी घ्यायचं, याच्यावर टाकायचं असं कढईवर, आणि काही जास्त जोर लावायची वगैरे गरज नाही आहे. तर रिझल्ट तुम्हाला लगेच दिसेल याचा. तर बघा किती प्रमाणात ही कढई साफ झालेली आहे, तुम्हाला रिझल्ट दिसतच असेल. तर थोडीशी मेहनत लागेल. तर हे बघा, इथे चिकन झालेलं आहे रेडी. तर याच्यात मी थोडी ग्रेव्ही करणार आहे अजून, म्हणून याच्यात मी पाणी टाकते. या मग मित्रांनो चिकन खायला. झणझणीत असं गावरान पद्धतीचं चिकन बनवलेलं आहे. तर बघा इथे माझी कढई झालेली आहे एकदम चकाचक क्लीन. तर अजून एक दोन वेळेस जर याला पेपरने घासत राहिलं ना, तर बघा मित्रांनो इथे कढई झालेली आहे एकदम क्लीन. काही नाही बेटा, काही नाही. आणि अजून एक दोन वेळेस जर पॉलिश पेपरने तुम्ही घासत राहिला कढईतला, तर अजून एकदम छान चमकणार ही कढई. आणि इथे माझं चिकन पण झालेलं आहे रेडी. तर आता मी जेवायला वाढते.